बाप्पा मोरया. बघा, खूप गर्दी आहे. आपण दरवेळेस इकडे लाईव्हवर येतो. इथले जे संस्थापक आहेत ते माझे ओळखीचे आहेत. स्वागतम सुस्वागतम मित्र. बघा मित्र, खूप सुंदर मंदिर आहे. स्वागत आहे तुमचे लाडके काका Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. आणि आमचे मंदिराचं दर्शन घेणार आहोत आपण.
चालत राहा, चालत राहा.
हो, इथे बहुचारी माताजी मंदिर आहे. छोटे छोटे मंदिर आहे. सप्तशृंगी मंदिर आहे. बघा, छान छान लहान लहान मुलं कसे दर्शन घ्यायला आलेले आहेत. खूप गर्दी असते मित्र. अंबा माता महाराष्ट्रामधनं भरपूर लोक येतात. खूप सुंदर सजावट आहे. लोक इथं सेल्फी काढत असतात, फोटो काढत असतात. चला, आता इकडे कार्यक्रम पण चालू आहे. त्या कार्यक्रमाचं पण आपण दाखवणार आहोत. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. स्वागतम सुस्वागतम. मेसेज वाचतो मित्र, एक 5 मिनटं वेळ द्या. बघा, इकडे भक्तांची लाईन कशी लागलेली आहे, रांगा लागलेल्या आहेत. खूप सुंदर सजावट आहे. आणि संचय आमचे चॅरिटेबल ट्रस्ट सांकलाजी आहेत. हे काकाजी, मी माझ्यावर फार त्यांचा जीव होता. ते आता ते नाही आहेत, स्वर्गवासी झालेले आहेत. त्यांच्या स्मरणार्थ इथं फोटो लावलेले आहेत. त्यांची फॅमिली हे सगळं व्यवस्थापन बघत असते. सांकला फॅमिली आहे त्यांची. रविराज म्हणून असं एक रिअल इस्टेट आहे. आमचे संचेती आहेत का पाहूया आपण. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. हो, बघा मित्र, इथं कॅमेरा लावलेला आहे, ज्याच्यामुळं सगळे व्यवस्थापन इतकी सुंदर व्यवस्थापन आहे. हो, इतकं खूप सुंदर व्यवस्थापन आहे. आणि इथं लोक बरेचसे बॅकग्राऊंडला सेल्फी काढत असतात. तुम्ही पाहत असाल, सगळे भक्त इथं आल्यानंतर छान छान फोटो काढत असतात. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक मिनिट.
मेसेज वाचतो मित्र, इथे दर्शन देतो तुम्हाला आणि परत जाऊन आपण बसून लाईव्ह कंटिन्यू करणार आहोत. प्रदक्षिणा घालतो आपण, प्रदक्षिणा घातलेली आहे. खूप सुंदर फुलांची सजावट आहे. ॲक्च्युली मार्बलचं मंदिर आहे, त्यावर काचेचं हे आहे, चांदीचे पण आहे. खूप इथं कार्यक्रम चालू आहे. चला आपण कार्यक्रमामध्ये पण प्रवेश करूया. स्वागतम तुमचे लाडके काका Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र.